नमस्कार, Lakshmicha paulaniमध्ये आज आपल्याला एकदम महत्त्वाची अशी गोष्ट पाहायला मिळत आहे. नैना पकडल्या गेली हे तिला समजता क्षणी तिने कांगावा करायला सुरुवात केलं. माझ्या घरात माझं बाजू घेणार कोणी नाही, माझाही संसार मोडला हे कोणाला दिसत नाही, दरवेळेला घरात काही अनर्थ घडला की तो माझ्यामुळेच घडला असं माझ्यावर आरोप लावतात, मला हे सहनच होत नाही असं म्हणत ती रडत रडत तिच्या खोलीकडे पळून जाते. आणि सगळ्यांना वाईट वाटतं की आपण खरंच तिच्यावर चुकीचा आरोप लावला आहे की काय, पण आता सगळेजण इथे शांत उभे असतात. आणि ती रूममध्ये गेल्यावरती आबा इथे रजनीला सांगतात की तू तिच्या खोलीत जाऊन तिला नाश्ता दे, तिचं डोकं शांत झालं की मग तिच्याशी बोलूया. आता हा विषय इथेच संपला, कारण देवीच्या कोपामुळे हे सारखं काही ना काही आपल्या घरात वाद घडत असतात. सगळ्यांना नाश्ता करायला इथे आबा सांगू लागतात आणि सगळेजण बसलेले असताना कला मात्र अस्वस्थ होते आणि ती आता एक प्रश्न आबांना विचारते, आबा मी पळसांब्याला गेले तर चालेल का? ह्या प्रश्नाचं उत्तर आबांनी विचारलं, का नको, तुझी तब्येत बरी नाही, तू कुठेही जाऊ नको. त्यावेळेला ती हट्ट करू लागते की मला असं वाटतं की मी तिकडे जाऊन काहीतरी मार्ग शोधण्याचा प्रयत्न करू शकते, मला प्लीज जाऊ द्या ना. पण एकटी कशी जाशील, तुला सोबत कोणतरी हवं ना. पण ती म्हणते मला खरंच बरं वाटते, मी जाऊ शकते, प्लीज मला जाऊ द्या, मला खरंच देवीची ओढ लागली आहे, मला तिथे जाऊन कुंकुमार्चन करायचे, देवीला साकडं घालायचे, आपल्याला काहीतरी मार्ग मिळू दे म्हणून. आता अद्वैत विचार करतो, ही बाई काही केलं ऐकणार नाही, दरवेळेला त्याच गोष्टीचा विचार करेल, वेगवेगळी पुस्तके वाचेल श्रापमुक्तीसाठी, तर आपण तिच्यासोबत आता जायलाच हवं. मग तो म्हणतो मी जातो आबा. पण त्याला त्याची आई म्हणते सरोज की आता तर मी महत्त्वाची मीटिंग आहे, ती सोडून कशी तू जाशील? तर तो म्हणतो आई मी फोनवरती ते मॅनेज करतो, काही काळजी करू नको, आणि हिला घेऊन पण सोबत जातो मी पळसांब्याला. मग ठरलं आबा जाऊ का म्हणून परमिशन घेतो अद्वैत आणि मग दोघंही पळसांब्याला जायला त्वरित तात्काळ निघतात. तिकडे मात्र रोहिणीच्या डोक्यात एक प्लॅन आला आहे, तुम्ही दोघं पुढे जा, तुमच्या मागे मी येतेच, जो काही तुम्ही पर्याय शोधाल त्याच्यावर मी दुसरा पर्याय शोधेल, मी उलटं करण्याचा प्रयत्न माझे चालूच ठेवणार, असं रोहिणीच्या मनात येत असतं. इथे खरेंच्या घरी 2-3 बायका शेजारच्या आलेल्या असतात, त्या कौतुकाने विचारतात तुमची काजल सध्या चांदेकरांच्या प्रेमात पडली आहे असं ऐकलंय म्हणे, तुम्ही घरी नसताना चांदेकर घरी येतात, खरं आहे का हे? तुमच्या मुली खूप प्रामाणिक म्हणून त्यांचं ह्या परिसरात कौतुक व्हायचं, पण आजकाल वेगळ्याच गोष्टीसाठी कौतुक होतंय. त्यावेळेला ही गोष्ट चुकीची आहे, आमची ते व्याही बाई आहे, त्यामुळे ते आमच्याकडे कधीही येतात, असं काय अर्थ लावतात तुम्ही शेजारचे बाजारचे लोक. ती म्हणते बाई शेजारची की मग आम्हाला खरंच सांगू नका तुम्ही, सगळ्या गावाला माहिती आहे तुमच्या पोरींचे सध्या वळणं काय आहे आणि तुम्ही आम्हाला सांगायला लागलाय. त्यामुळे तिथे खरे बाई इतक्या चिडतात, त्या बायांना धक्के देऊन काढतात, माझ्या घरी येऊ नका परत ह्या असले विषय बोलायला. काहीतरी आता काजलचं करावंच लागलं, इथे निर्धार तिने केलेला असतो. कला मात्र गेलेली असते अद्वैतसोबत पळसांब्याला. रस्त्याने जात असताना तिला असं झालंय, कधी मी पोहोचेल, कधी मी देवीचं दर्शन घेईल. त्यांच्या पाठोपाठ पाठलाग करत तिथे रोहिणीही चाललेली असते आणि रोहिणीला त्या दोघांच्या गाडीच्या मागेच थोडीशी गाडी लावावं लागते, कारण ते बघतील की काय ही भीती पण असते. आणि इकडे ते पोचल्यानंतर तेव्हाच रोहिणीही पोचते. पटकन तिचा चेहरा ती झाकून ठेवते, जेणेकरून अद्वैतने आणि कलाने त्यांना बघायला नको, ओळखायला नको. मग इथे कला देवीच्या मंदिरात प्रवेश करते. देवीला पाहून तिला खूप बरं वाटतं. देवीसमोर ती हात जोडते आणि गुरुजी त्यांना पाहिलं म्हणतात, तुम्ही आलात बरं झालं, पण मला आता बाहेर जायचं आहे, थोडं महत्त्वाचे काम आहे माझ्या देणगीचे वगैरे ते करण्यासाठी. तुम्हाला घाई नसेल तर मी जाऊन येऊ का? तर कला म्हणते, ठीक आहे, तुम्ही जाऊन येईपर्यंत आम्ही इथे थांबतो, मला ना कुंकुमार्चन करायचं आहे, तुमची परमिशन असेल तर मी ती करू का? गुरुजी म्हणतात, माझी काही हरकत नाही, पण ह्या मंदिराचा एक ना इतिहास आहे की ह्या मंदिरात आजपर्यंत कुंकुमार्चन जितक्या जणांनी करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावरती काही ना काही संकट येत राहिली, त्यांचं कुंकुमार्चन पूर्ण व्हायला खूप अडथळ्यांना सामोरं जावं लागले. आता तुम्ही करण्याची इच्छा व्यक्त केली आहे, लक्षात ठेवा, कुंकुमार्चन चालू असताना कितीही मोठं संकट आलं तर तिथून उठायचं नाही, हलायचं नाही, तरच ते कुंकुमार्चन सिद्ध होईल, नाही तर ते होणारच नाही. इथे हीच गोष्ट रोहिणी ऐकते आणि मग ती मनात एक विचार करू लागते, काय करू म्हणजे हिचं कुंकुमार्चनमधनं लक्ष विचलित होईल आणि ती उठून पळून जाईल. आता इकडे अद्वैत तिला म्हणतो, मी इथेच थांबतो तुझ्यासोबत, पण ती म्हणते, तुझी एवढी महत्त्वाची कॉल्स येत आहेत, तुला मीटिंग पण ऑनलाईन करायची, तू जा गाडीत बसून सगळं कर. अरे मी इथे देवीच्या मंदिरात आहे, मला इथे काय संकट येणार, मी इथे कुंकुमार्चन गुरुजींना येईपर्यंत करते आणि अजिबात काळजी तू करू नको, असं म्हणत त्याला ती जायला भाग पाडते. त्याची इच्छा नसतानाही तो गाडीत जाऊन बसतो. इथे रोहिणी आता विचार करते, काय करू काय करू. तोपर्यंत इकडे कुंकुमार्चनासाठी मस्त पाट वगैरे काढते कला, तिथे बसायला टाकते, छान प्रकारे देवीला ताट वगैरे घेते, कुंकू घेते एका ताटात, छान प्रकारे ती कुंकुमार्चनाची तयारी करू लागते. कुंकुमार्चनाची तयारी झाल्यानंतर मग ती देवी आईला म्हणते की मी जे कार्य हाताशी घेतलं आहे त्या कार्यासाठी मला काहीतरी मार्ग दाखव. आणि देवीला ती साकडं घालते, आमच्या घरावर आलेल्या संकटातनं आम्हाला बाहेर पडण्यासाठी मार्ग दे, त्या मार्गासाठीच मी हे कुंकुमार्चन करते, असं म्हणत देवीपुढे ती श्री सूक्त म्हणण्याचा पाठ सुरुवात करते. आणि इकडे मात्र रोहिणीचा नवीनच प्लॅन सुरू होतो की आता हिच्यावरती संकट आणायचं, अगदी असं संकट की ती पाहून तकाट फू पळून गेलीच पाहिजे. अद्वैतचं लक्ष नसतं. अद्वैत गाडीत बसून त्याची ऑनलाईन मीटिंग्स वगैरे करत असतो, लॅपटॉपमध्ये लक्ष असतं. इकडे कला कुंकुमार्चन डोळे बंद करून पाठ म्हणत असते आणि करत असते. देवीच्या समोर ती लीन होऊन बसलेली असते, तिचं सगळं लक्ष कुंकुमार्चनाकडेच असतं. इथे मात्र धूर्त लब्बाडा रोहिणीने आग लावण्यासाठी एक गोष्ट आणलेली आहे आणि ती सगळीकडे पसरवून ती काडीची पेटी काढते आणि अगदी तिच्या पदरापर्यंत आग कशी जाईल याचीही तिने सोय केलेली आहे. आणि मग ती काड्याच्या पेटीने ती काडी पेटवते आणि तुझं हे कार्य कधीच सिद्ध होऊ देणार नाही, तुमच्या सगळ्या चांदेकरांना उद्ध्वस्त करण्यासाठीच मी इथे आले आहे, असं म्हणत ती काडी फेकते आणि तिथून पळून जाते. इकडे मात्र धुराधूर वास येऊ लागतो कलाला, पण कला जेव्हा डोळे खोलून पाहते ना तेव्हा सगळीकडे आग लागलेली तिला दिसते. पूर्ण आगीच्या लोटामध्ये ती बसलेली असते आणि ती आजूबाजूला पाहते तर तिला खूप धुरामुळे त्रास होत असतो. आजूबाजूचे काही मंडळी असतात ती मंदिरात आग लागली म्हणून इकडे तिकडे धावपळ करू लागतात. तेच आवाज ऐकून इथे अद्वैत पाहू लागतो मंदिराच्या अवतीभोवती इतके लोक का उभे आहे. मग तो तिथे धावत धावत जातो आणि कला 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 तर आतमध्ये बसली आहे. पाहण्यासाठी तो आत शिरतो तर पाहतो तर काय, गाभाऱ्यामध्ये तिच्या आजूबाजूला आग लागलेली त्याला दिसते. ती त्याला उठवण्यासाठी इथे कलाला उठवण्यासाठी इथे अद्वैत हाक मारू लागतो, कला उठ इथून, नको करूस नको करूस. आणि इथे गुरुजी म्हणत असतात की हे कुंकुमार्चन जर अर्धवट राहिलं तर त्याचा कोप होऊ शकतो, आता काय करावं. कलाने मात्र आता निर्धार केला ती कुंकुमार्चन पूर्ण होईपर्यंत हलायला तयार नाही. अद्वैतच्या ते लक्षात येते ही फार जिद्दी मुलगी आहे, ती उठणारच नाही. तिने त्या लोकांनी मग इथे पाण्याच्या बादल्या आणून आग विझवण्याचा प्रयत्न सुरू केला. आगीवरती पाणी ओतायला सुरुवात केली आणि तिचं सगळं कुंकुमार्चन चालू असतं. आगीला विझवण्यासाठी ते भरपूर प्रयत्न आजूबाजू लोकांनी केलेले असते. कलाच्या साडीच्या पदरालाही आग लागलेली असते, ती काही केल्या विझायलाच तयार नसते. तेव्हा अद्वैत स्वतःच्या कोटने मग ती लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न करू लागतो. शर्तीचे प्रयत्न करून अद्वैतने ती आग शमवलेली असते आणि तो तिला उठ म्हणत असतो, पण ती देवीच्या नामस्मरणात इतकी लीन असते ती उठायला तयार नाही हे त्याच्या लक्षात येतं. खोकल्यामुळे तिचा श्वास अडकत असतो तरी ते कुंकुमार्चन पूर्ण न करण्यासाठी बसलेले असते आणि तो म्हणतो मी तुला पाणी आणतो. गुरुजी म्हणतात कुंकुमार्चन चालू असताना पाण्याचा थेंबही प्राशन करायचा नसतो, नाहीतर एवढं केलेली मेहनत वाया जाईल. इथे आता अद्वैत तिच्या सोबत तिला मदत करण्यासाठी उभा असतो. तिच्या ताकद नसते ते कुंकुमार्चन पूर्ण करण्याची. त्यावेळेला तो तिच्या कपाळावरनं ते कुंकू खाली टाकतो आणि तिच्या अंगाला स्पर्श होऊन ते कुंकुमार्चनाचं कुंकू हे देवीच्या टाकावर पडतं आणि कुंकुमार्चन पूर्ण होतं. इथे कला श्वास घेते, पाणी पिते, तिच्या जीवात जीव येतो की माझ्याकडनं हे कुंकुमार्चन पूर्ण झालं, संपन्न झालं. गुरुजी म्हणतात आजपर्यंत ह्या मंदिरात कुणाचंही कुंकुमार्चन अशा पद्धतीने संपन्न झालेलं नाही. तुम्ही फार जिद्दी आणि कष्टी, तुम्ही हे सगळं करूनच दाखवलं. देव तुमची सगळ्या इच्छा पूर्ण करतील, देवाकडे तुम्हाला हवं ते मागा तुम्ही. असं म्हटल्यानंतर कला आणि अद्वैत एकच गोष्ट मागतात की श्रापमुक्तीपासून आम्हाला काहीतरी पर्याय मिळू दे, उपाय मिळू दे देवा, आम्हाला ह्या सगळ्या संकटातनं बाहेर काढ, असं म्हणत ती देवा पुढे हात जोडते. आणि अद्वैतला आता जीवात जीव येतो की काही संकटातनं माझी बायको बाहेर निघाली आहे आणि तिच्यावरती देवी अशीच आशीर्वाद तुझा असू दे, तुझं कवच तिच्या अवतीभोवती असू दे, जेणेकरून तिच्यावर कधीच कुठलं संकट येणार नाही आणि ती सुखरूप राहील. अद्वैतला ती म्हणते का काळजी करतोय तू, मी देवाच्या गाभाऱ्यात उभी आहे, देवी आई माझ्यावर कसले संकट येऊ देणार नाही आणि मला आणि काही होणारही नाही, देवावर विश्वास ठेव, असं म्हणत ती त्याला समजवू लागते. त्याच वेळेला गुरुजी पाठीमागून एक गोष्ट हातात घेऊन येतात आणि सांगतात, उपाय सापडला. आता गुरुजींनी एक श्लोकांचा ग्रंथ आणलेला असतो. त्या ग्रंथाचे श्लोक असतात, त्या श्लोकांचा अर्थ उकलून तुम्हाला आता तुमच्या श्रापमुक्तीसाठी इथे पर्याय शोधायचा आहे. हे तुम्हालाच कार्य करावं लागणार, त्याच्यासाठी देव तुम्हाला प्रचंड बळ देवो असं म्हणत तिथे ते गुरुजी देऊ करतात तो ग्रंथ. घरी मात्र रजनीला टेन्शन आलेलं असतं की ह्या सगळ्या गोष्टींवर काय पर्याय निघेल, कधी संपेल हे दुष्ट चक्र. त्यावेळेला आबा म्हणतात, दोघंजणं गेली ना पळसांब्याला, ते दोघंजणं मिळून काहीतरी पर्याय काढूनच आणतील. कला किती जिद्दी आहे माहिती ना, जोपर्यंत तिला मार्ग मिळत नाही तोपर्यंत ती तिथून हटणार नाही, ती काही ना काही मार्ग घेऊन घरीच परत येईल, तू पाहतच राहा, असा आबांचा इथे विश्वास ते रजनीला बोलून दाखवत असतात. आणि झालंही तसंच बघा, तिने तिच्या जिद्दीने सामर्थ्याने इथे गुरुजींकडनं श्लोकांचा ग्रंथ मिळवला आहे आणि त्या ग्रंथाच्या आधारावरतीच आता गुरुजी म्हणताय तुम्हाला मार्ग शोधायचा आहे, ग्रंथांचा अर्थ उकलवून कसं संकटातनं बाहेर पडता येईल हे सगळं तुम्हाला शोधायचं आहे. हे सगळं काही रोहिणी पाहत असते, ऐकत असते. आता जो ग्रंथ इथे कलाला मिळाला आहे त्या ग्रंथाला लंपास करण्याचाही नवीन डाव इथे तिच्या मनात आलेला आहे. चला तर मग पुढे जे काही ट्विस्ट येणार, जे काही संकट येणार किंवा त्या संकटांवरती कला काय मार्ग काढते हे सगळं पाहायला आपल्याला मिळणार. तेव्हा चॅनलला तुम्ही सगळ्यांनी लाईक करा आणि सबस्क्राईब बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया पुढील नवीन ट्विस्टसोबत. तोपर्यंत धन्यवाद.